एनडीए मध्ये जागा वाटपावर पेच, बीजेपी दोनशे जागांवर ठाम, अजित पवार आणि शिंदे गट नाराज. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtra मध्ये. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसला होता. पहिल्या क्रमांकावरून पक्ष थेट तिसऱ्या स्थानावर पोहोचला. आणखी एक जागा कमी झाली असती तर चौथ्या क्रमांकाचा पक्ष ठरला असता. यानंतर एनडीए मध्ये वाद उफाळले आणि आता मुख्यमंत्री पदाबाबत संघर्ष तीव्र झालेला आहे. एका बाजूला भाजप नेते सूचित करत आहे की निवडणूक भाजपच्या नेतृत्वाखाली होईल आणि सरकार स्थापन झाल्यास यावेळी मुख्यमंत्री भाजपचा असेल, तर दुसरीकडे शिंदे गटाचे म्हणणे आहे की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत आधीच ठरले आहे की निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाईल आणि सरकार स्थापन झाल्यास शिंदेच मुख्यमंत्री असतील. आता एनसीपीने देखील मुख्यमंत्री पदावर दावा केला आहे आणि विधानसभा निवडणुकीसाठी मोठ्या जागांची मागणी केली आहे. एनसीपी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी सांगितले की आम्ही ऐंशी जागांची मागणी केली आहे. मिटकरी अजित पवारांचे निकटवर्ती मानले जातात. त्यांनी भाजपवर टीका करताना म्हटले की भाजपला दोनशे जागांवर एकट्याने निवडणूक लढायची आहे, मग इतर सहयोगी पक्षांनी काही पक्षांनाही काही देणार आहेत की नाही? आम्हाला देखील सत्तर ते ऐंशी जागा मिळाव्यात अशी इच्छा आहे. आम्हाला वचन दिले होते, पण आता वाटते की ते वचन पाळण्याचा त्यांचा विचार नाही. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून सीएम पदावर कोणताही वाद दिसत नाही. शरद पवारांनी स्पष्ट केले आहे की आमचे एकमेव लक्ष राज्यात विधानसभा निवडणूक जिंकून सरकार स्थापन करणे आहे. मुख्यमंत्री कोण होणार, काँग्रेसचा, शिवसेना युबीटीचा की आमचा, हे बहुमत मिळाल्यावर ठरवले जाईल. लोकसभा निवडणुकांची समीक्षा केल्यानंतर असे दिसून आले की तिकीट वितरणात उशीर झाल्यामुळे महाविकास आघाडीच्या काही जागा हुकल्या होत्या. त्यामुळे यावेळेस विधानसभा निवडणुकीत जागा वाटप वाटप लवकर होते. एनडीए तुटण्याची शक्यता, आर एस एसच्या दबावामुळे भाजप अजित पवारांपासून दूर जाण्याची तयारी करत आहे. भाजप एकनाथ शिंदेसोबत विधान विधानसभा निवडणुकीला समोरे जाण्याची तयारी करत आहे. त्यामुळे आगामी काळात भाजपसाठी आव्हान उभे राहू शकते. महाराष्ट्रात मजबूत महाविकास आघाडीच्या तुलनेत भाजपच्या महायुतीला फटका बसू शकतो. म्हणजेच सहा महिन्यातच भाजपच्या हातून आणखी एक राज्य निसटण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार आणि एनडीएचा हा जागा वाटपाचा संघर्ष कसा सुफळ होणार हे पाहणे रंजक ठरणार आहे आणि आपण याच्यावर लक्ष ठेवूनच राहू. नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. नमस्कार.